केवळ 4 महिन्याच्या अयान या बालकावर अत्यंत जटिल ओपन हार्ट सर्जरी यशस्वीरित्या करण्यात आली असून या शस्त्रक्रियेद्वारे बाळाला नवजीवन प्राप्त झाले आहे. ही दुर्मिळ आणि आव्हानात्मक शस्त्रक्रिया किम्स मानवता हॉस्पिटल येथे डॉक्टर ललित लवणकर, इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या शस्त्रक्रियेत डॉक्टर सारंग गायकवाड, नवजात शिशु व बालरोग हृदयविकार शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर रचित मेहता, अतिदक्षता नवजात शिशु बालरोग तज्ज्ञ तसेच डॉक्टर मिलिंद गांगुर्डे, डॉक्टर सोनाली म्हात्रे पराधे, नवजात शिशु व बालरोग तज्ज्ञ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
नमस्कार. सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना आम्ही एक आनंदाची बातमी कळविण्यात आम्हालाही आनंद होतोय की गेल्या एक महिना आधी आम्ही किम्स मानवता हॉस्पिटल Nashik येथे अतिशय दुर्मिळ आणि क्रिटिकल अशा गंभीर बाळाची, 4 महिने वय असलेल्या आणि 4.2 किलो वजन असलेल्या बाळाची अतिशय जटिल अशी हृदय शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे यशस्वीरित्या आणि ते बाळ आज घरी गेलेलं आहे. साधारणतः 25 ते 27 दिवसांच्या यशस्वी झुंजीनंतर आम्ही त्या बाळाला घरी पाठवू शकलो आणि बाळ आज निरोगी आहे. तर हा आजार नेमका काय होता? या आजाराचं नाव आहे ALCAPA, anomalous left coronary artery arising from pulmonary artery. म्हणजे ज्यामध्ये हृदयाला रक्तपुरवठा करणारी मुख्य रक्तवाहिनी महारोहिणी म्हणजे एओटामधनं निघून तिने शुद्ध रक्त हृदयाला पुरवठा केला पाहिजे, त्याऐवजी ती निघत होती निळ्या रक्तवाहिनीमधनं, पल्मोनरी आर्टरीमधनं आणि त्यामुळे हृदयाला कमी ऑक्सिजनचा रक्तपुरवठा होत होता. आणि त्यानंतर या ऑपरेशन नंतर ही रक्तवाहिनी पूर्ववत महारोहिणीला, एओटाला जोडण्यात आली आणि त्यानंतर बाळ अगदी निरोगी आणि आज यशस्वी आयुष्य असं जगत आहे. ह्या आजाराची सिमटम्स ही असतात की बाळाला धाप लागणे, बाळाने दूध व्यवस्थित न पिणे, बाळ वारंवार आजारी पडणे, अशा पद्धतीची लक्षणं सगळी ह्या आजारांमध्ये दिसून येतात.